शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी मंत्राच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, पावसाळ्याचा हंगाम सुरू झालाय. शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू झाली आहे. यामध्ये अनेक शेतकरी झेंडू पिकाची लागवड करण्यासाठी इच्छुक आहेत. झेंडू लागवडीतून चांगला नफा कमवण्याची संधी शेतकऱ्यांना येणाऱ्या पावसाळा हंगामामध्ये आहे. दसरा दिवाळीच्या हंगामासाठी आताची लागवड शेतकऱ्यांना फायदेशीर ठरेल. झेंडू लागवड करताना दर्जेदार व्हरायट्या निवडणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच उत्कृष्ट क्वालिटीची रोपे देखील, कारण गुणवत्तापूर्ण व निरोगी रोपे लागवडीनंतरचा खर्च कमी करतात. शेतकऱ्यांना फवारणीचा खर्च देखील कमी येतो. त्यासाठी निरोगी व खात्रीशीर रोपे निवडणं गरजेचं आहे. मग मार्केटमध्ये अनेक नर्सऱ्या आहेत ज्या रोपांची विक्री करतात, मात्र विश्वासू रोपे कुठे मिळणार हा प्रश्न तुमच्यासमोर असेल तर आत्ताच चिंता सोडा आणि थेट आपल्या मोहोळ तालुक्यातील खंडाळी येथील Krushi Kranti Nursery पाठीमागची आठ वर्षापासून अखंडपणे शेतकऱ्यांना निरोगी व उत्कृष्ट दर्जाची रोपे पुरवण्याचं काम ही नर्सरी करत आहे. नर्सरीमध्ये अनेक नामवंत कंपनीच्या व्हरायटीची झेंडू रोपे हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. कृषीक्रांती नर्सरीच्या रोपांची वैशिष्ट्य म्हणजे कंट्रोल क्लायमेटमध्ये बनवलेली आणि योग्य प्रकारे हार्डनिंग केलेली रोपे, मजबूत स्टंप, पानांची हिरवीगार काळोखी, फुटव्यांची संख्या अधिक, पांढरी मुळी म्हणजे जारव्यांची संख्या जास्त. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतामध्ये रोप लागवड केलं की लगेच रुजतं आणि तुटाळ होण्याची समस्या जाणवत नाही आणि शेतकऱ्यांना सर्वार्थानं फायदा होतो. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील झेंडूच्या रोपांची खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा व रोपांची खरेदी करा. आणि अशा शेती संबंधित माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच कृषी मंत्राच्या सोशल मीडिया पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करा.